भारताचे लाडके पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाडा साजरा केला जात आहे. भारतीय जनता पार्टी नवापूर अल्पसंख्याक मोर्चा व युवा मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमानाने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजता नवापूर शहराचे प्रवेशद्वार ते जुना आर टी ओ नाका या मार्गावर मॅरेथॉन शर्यतीचे आयोजन करण्यात आलेले आहे. मॅरेथॉन शर्यतीत प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाला बक्षिसं देण्यात येतील. तसेच स्पर्धेत भाग घेणाऱ्या सर्व स्पर्धकांना प्रमाणपत्राचे वाटप केले जाणार आहे. तरी सर्व युवकांनी सदर मॅरेथॉन स्पर्धेत भाग घ्यावा म्हणून मी भारतीय जनता पक्षातर्फे विनंती करत आहे. तसेच दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी अग्रवाल भवन येथे मोफत नेत्रचिकित्सा शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. सदर शिबिरात मोफत नेत्र तपासणी केली जाणार आहे, तसेच चष्मे वाटप केले जाणार आहे आणि शस्त्रक्रिया देखील मोफत केल्या जाणार आहे. तरी सर्व नागरिकांनी सदर शिबिराचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करत आहे.